नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज सोमवार 30 डिसेंबर 2024. आज तुरीच्या दरात प्रति क्विंटल मागे काही बाजार समितीमध्ये 150 ते 200 रुपयांनी वाढ पाहायला मिळालेली आहे. एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रात तुरीला काय मिळतोय बाजारभाव, पाहूयात वेळ न लावता लगेच व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे उदगीर. आवक आलेली आहे 390 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 8440 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8481 रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे 14 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7200 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7300 रुपये. पुढील बाजार समिती रिसोड. आवक आलेली आहे 255 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7550 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8015 रुपये. पुढील बाजार समिती आहे देवणी. आवक आलेली आहे 23 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7400 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8201 रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे 444 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 7500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7895 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 8308 रुपये. शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.